झालं म्हणजे 1-1.25 तास झाला असेल मला, मी तिथं होते बसलेली, पण झालं. तर तुम्हीही करा. म्हणजे हे पाहू शकता, जपाची माळ मात्र माझी तुटलेली आहे. त्याचं काय झालं असेल ना, दोरा ह्याचा जास्त मारत अशी स्थापना करून घेते. लक्ष्मी पण शेजारीच आहे आणि हे तर स्वामी चरित्र सारामृत आहे. हे पाहू शकता, दिवा आहे ज्यामध्ये मस्त असं फूल तयार झालेलं आहे. तुम्हाला समर्थ स्वागत आहे परत एकदा तुमचं Rekha's लाईफस्टाईल यूट्यूब चॅनलवरती. तर कसे आहात सगळे म्हणजे? तर झाले आहे आपल्या दिवसाला सुरुवात आणि आपलं पारायण वगैरे करायला सुरुवात झाली आहे. पारायणाला पाहू शकता मांडणी वगैरे झालेली आहे, देवपूजा झालेली आहे, दिवा वगैरे मांडून घेतलेला आहे मी. तर वाचन करायचं आहे. त्या अगोदर म्हटलं पहिलं चहा करून करावं, नंतर पिऊन घ्यावं. आणि मुलांना शाळेत वगैरे जायचं आहे तर त्यांच्यासाठी स्वयंपाक बनवून घ्यायचा आहे. तर भाजी बनवलेली आहे आज, मसूरची डाळ चपात्या बनवलेल्या आहेत. तर ते काय तुम्हाला दाखवलं नाही, पण स्वयंपाक झालेला आहे. आता राहिलेला आहे फक्त पारायण करायचं आहे. तर पारायणाला तशी तर आपले 2 दिवसापूर्वीच सुरुवात झालेली आहे, पण आज म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं, कारण मार्गशीर्ष महिना आहे, या महिन्यामध्ये दत्त जयंती असते. तर कोणी बरेच जण दत्त ह्याचं गुरुचरित्राचं पारायण करतात बरेच जण, पण ज्याच्याकडं ज्याला नाही शक्य त्याने सारामृतचं केलं तरी चालतं. तर तसंच माझी सेवा सारामृतच्या पारायणाची चालू आहे. तुमच्याकडं असेल गुरुचरित्र तर तुम्ही गुरुचरित्राचंही करू शकता, पण मी तर सारामृतचं करत आहे. तर चला तुमच्याशी गप्पा मारत मारत चहा पिऊन घेते, नंतर तुमच्याशी गप्पा मारते. तर झालेली आहे आपली पारायणाला सुरुवात. तर पारायण पाहू शकता इथं मांडणी एकदम साधी आणि सिंपल करून घेतलेली, कळस वगैरे मी अजिबात मांडलेला नाही आहे, कारण पारायण हे आपलं बरेच दिवस जाणार आहे, म्हणजे चालणार आहे मार्गशीर्ष महिन्यामध्ये. तर कळशाची स्थापना मी करून घेतलेली नाही आहे. तर इथं स्वामींची मूर्ती आहे आपल्या, इथं शंकराची आहे, इथं स्वामी समर्थ महाराज अशी स्थापना करून घेतली. लक्ष्मी पण शेजारीच आहे आणि इथं स्वामी चरित्र सारामृत आहे. हे पाहू शकता दिवा आहे ज्यामध्ये मस्त असं फूल तयार झालेलं आहे, तुम्हाला दिसत असेल तर. आणि 2 दिवस झालं पारायण चालू आहे माझं, पण आज मी शूट केलेलं आहे. म्हणजे हे पाहू शकता, जपाची माळ मात्र माझी तुटलेली आहे. त्याचं काय झालं असेल ना, दोरा ह्याचा जास्त असं हे झालं असेल, काय म्हणतात ते, खराब झाला असेल त्यामुळं तुटली की कशामुळे तुटली काय माहिती. मी पण जप करत होते मी आणि म्हणजे जप करायला सुरुवात केली आणि माळ ही पूर्णपणे तुटून गेलेली आहे. तर ही माळ आता ओवायची परत का दुसरी घ्यायची हे काय मला समजत नाही, पण मला तर वाटत आहे की ओवून घ्यावा दुसऱ्या दोऱ्यामध्ये, कारण मनी बिनी ते सगळे चांगले आहेत आणि सगळे व्यवस्थित आहे, पण काय करावं हे काय कळत नाही आहे मला. तर बघूया आता. तर माझं तर चाललेलं आहे की ओवूनच घ्यावी, कारण आता लगे लगे तर काय मला दुसरी भेटणार नाही. तर मग आहेत हे मनी मनी सगळे चांगले आहे त्याचे, तर लगेच मग आपलं ओवून घ्यावे, म्हणजे मला नामस्मरण वगैरे करायला एकदम सोपं पडेल. तर असे चाललेले आहे माझं स्वामी सेवा. चहाही पिऊन घेतला आणि त्याचबरोबर म्हणलं खूप लेट होईल, परत जर बडबड करत बसले तर मग लगेच पारायण पाठ होता करायचा, मला ते पाठ करून घेतला. तर बरोबर 1.25 तास लागतात पाठ करायला. तर कोणाकोणाला कमी टाईम लागत असेल, पण मला कधी 1 तास लागतो, कधी 1.25 तास लागतात, पण एका तासाच्या वरतीच लागतात. तर म्हणलं नको बडबड करत बसायला <laughs> अगोदरच, तर त्यामुळे अगोदर पाठ करून घेतलेला आहे. आता झालेला आहे स्वयंपाक वगैरे झाला आहे, पण बाकीची कामं मात्र भरपूर राहिलेले आहेत. तर म्हणलं तुम्हालाही सांगावं की तुम्हीही कुठलीही सेवा करा, असं नाही की पाठच करायला पाहिजे. तुम्हाला नाही पाठ करायला जमला तर तुम्ही सारामृतामधले रोज 3 अध्याय वाचा. 3 अध्याय नाही जमले तुम्हाला तर सारामृतामधला रोज एक तरी अध्याय वाचा. एक अध्याय नाही जमला तुम्हाला तर निदान स्वामींचे ते स्तोत्र तरी वाचा. जे तुम्हाला जमेल ते तुम्ही करू शकता, किंवा एखादी माळ जप करा, काही करा पण करा, कारण दत्त जयंती आहे आणि महिना हा खूप छान आणि पवित्र आहे. आणि ज्यांना 11 गुरुवाराचं व्रत जे करतात, बरेच जणांचे असतं की आपल्याला धरायचे आहेत धरायचे आहेत, तर हा महिना खूप भारी आहे. तर उद्याच्या तुम्हाला जर नसतील तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातले लक्ष्मी आईचे जर, तर उद्यापासून स्वामींचे गुरुवार पकडू शकता. आणि लक्ष्मी आईंचे पकडत असाल तरी हे 5 झाले की नंतर ते पकडायला काहीच हरकत नाही. किंवा कुणी ह्याचं वैभव लक्ष्मीचं व्रत करतात तर असं म्हणतात की वैभव लक्ष्मीचं व्रत हे पुनव झाल्याच्या नंतर जो पहिला शुक्रवार किंवा येईल किंवा दुसरा शुक्रवार येईल त्यापासून पकडतात म्हणजे धरतात. तर हे महिना इतका पवित्र आहे की ह्या महिन्याला तुम्ही कुठल्याही शुक्रवारपासून धरायला सुरुवात करू शकता. जरी लक्ष्मीचा गुरुवार असला तरी वैभव लक्ष्मीचा शुक्रवार यालाही तुम्ही सुरुवात करू शकता. तर ते मी माझ्याबद्दल सांगत आहे, मी बी वैभव लक्ष्मीच्या व्रताला ह्या उद्याच्या शुक्रवारपासून सुरुवात करणार आहे. तर ज्यांना कोणाला धरायचे असेल त्यांनी नक्कीच धरू शकता आणि छान छान सेवा करा. सेवेचा अर्थ असा नाही की आपण सेवा करायची त्याचा काहीतरी आपल्याला मेवच भेटला पाहिजे. देवाच्या सानिध्यामध्ये राहणंही तितकंच महत्त्वाचं आहे. आपण असं एरवी म्हणजे बघा व्रत कवेला असलं की आपण दिवसभर नामस्मरण वगैरे करत असतो आणि असं एरवीच्या दिवशी उपवास नसला की आपण अवचूकच कोणतरी असं नाव वगैरे घेत असेल, पण व्रत असलं की स्वतःलाही वाटतं की हा माझा आज उपवास आहे, नाव घेतलं पाहिजे. तर म्हणजे ते आठवण राहते त्याची सारखे सारखे. करायला काय हरकत आहे, मीही करत असते, तर नक्की करा. आणि तर चला असे छान छान ब्लॉग बघत राहा, शेअर करत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि ज्यांचं चॅनल आहे त्यांनी पण असं म्हणू नका की हे होत नाही, ते होत नाही, होईल होईल, सगळं हळूहळू होईल. कारण त्याला ही एक वेळ काळ असते ना, कुठल्या प्रत्येक गोष्ट ही ठरलेली असते. त्यामुळे कुठल्याच गोष्टीला हार मानायची नाही आणि खचून जायचं नाही. जे आपण काम करतोय ते प्रामाणिकपणे करत राहायचं. ते म्हणतात ना, फळाची नाही हे करता, इच्छा न करता जे आपलं काम आहे ते प्रामाणिकपणे अगदी करून द्यायचं. जर असेल आपल्या नशिबात तर ते आपल्यापर्यंत नक्कीच येईल. पाहू शकता, थंडीचे दिवस आहेत आणि मला इतका घाम येत आहे. आमच्याकडं 2 दिवस झाले इतकं गरम होत आहे, इतकं गरम होत आहे, आता आबाळ येत आहे. आणि मध्ये 2-3 दिवस इतकी थंडी पडली होती ना, काय सांगायचं तुम्हाला. तुम्ही म्हणताय कधी थंडी आहे म्हणते तर कधी गरम होत आहे म्हणते, पण खरंच तुम्ही पाहू शकता मला का बसले होते त्यामुळं काय माहिती, कारण चहा घेतला आणि तिथंच बसले होते. बरेच वेळ झालं, म्हणजे 1-1.25 तास झाला असेल मला, मी तिथं होते बसलेली. पण झालं तर तुम्हीही करा आणि नाही काही जमलं तुम्हाला तर खरंच नामस्मरण तरी करा. आणि असं पण याचा अर्थ नाही की तुमच्याकडं, कारण तुम्हाला बऱ्याच जणांचं असं असतं की वेळच नसतो त्यांना, सकाळी लवकर जायचं असतं, संध्याकाळून ड्युटीहून यायला लेट होतं त्यांना. तर याचा अर्थ असा नाही की तुम्ही मंदिरातच बसून करा. तुम्हाला नाही शक्य तर तुम्ही दिवसभर जिथं काम करता तिथं तुम्ही नुसतं नामस्मरण केलं तरी चालेल. स्वामींचं असं काहीच म्हणणं नाही की तुम्ही माझ्यापाशीच बसा, माझ्या पाठच करा. ज्यांच्याकडं आहे वेळ, जसं समजा मी आहे, जसं माझ्याकडं आहे माझ्याकडं हे तर मी करू शकते, पण ज्यांच्याकडं अजिबातच वेळ नाही आहे त्यांनी चलता फिरता उठता बसता नामस्मरण केलंच पाहिजे. तर असं आहे स्वामींचं. स्वामी एक अशी एकदम म्हणतात ना निरागस आपली आई आहे, बाळाला कुठल्याही परिस्थितीमध्ये समजून घेणारी आपली आई आहे स्वामी. तर निस्वार्थपणे स्वामीवरती प्रेम करा, त्यांची सेवा करा. माझं तर असं मत आहे. बाकीच्यांचं काला मला काय माहीत नाही, कारण मी व्हिडिओ बऱ्याच जणांचे बघते, त्यांच्यात नेम अटी भरपूर असतात, पण मला नाही वाटत की स्वामी म्हणत असतील की हेच करा तेच करा तेच करा, तसं नाही. मला तर वाटतं माझे स्वामी आपण बाळ आहे त्यांच्यात, आपल्याला कुठल्याही ह्याच्यामध्ये ते आपल्याला नक्कीच समजून घेणार. फक्त त्यांचं नामस्मरण मात्र आपण करायला पाहिजे, मला असं वाटतंय. तर चला मी फॅन लावते पहिलं. पाहू शकता कसं घाम आला आहे मला. आणि कुंकाचा भंडारा पण ते घाम जर थोडासा आला तर हे इथलं इथं येईन आणि इथलं इथं येईन, असं नको होईला. <laughs> त्यामुळे फॅन लावून घेते पहिला. फॅन आता थोडंसं खाली बसली. आणि हो, पालकची भाजी आणलेली आहे, म्हणजे घेतलेली आहे मी सकाळी असते पालकची भाजी पण निवडायची आहे मला. तर स्वामींना नैवेद्य आणखीन दाखवून नाही घेतलेला, तर दाखवून घ्यायचं आहे. तर असं चाललेलं आहे बघा माझं, तुमचं काय चाललंय? आपल्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या शेअर करून बऱ्याच जणांच्या आता उद्या लेडीज आहेत मला त्यांच्या बऱ्याच जणीचे उद्याच्याला ह्यांचे मार्गशीर्ष महिन्यामधल्या गुरुवाराचे व्रत असेल. तर बघू आता माझ्या घरामध्ये आता उद्यापासून गुरुवाराला सुरुवात होणार आहे सगळ्यांचीच, आणि शुक्रवार वैभवलक्ष्मीचे मी शुक्रवारपासून धरणार आहे. तर त्याचे व्हिडिओ आता येणारच आहेत तुम्हाला, शुक्रवारचे येतील किंवा गुरुवारचे येतील, सगळे व्हिडिओ येणारच आहेत. आणि हो, बऱ्याच जणांचं असं असतं की एक जणांची मला हे आली, कमेंट आली की ताई, शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ आपण टाकले तर त्याचा वॉच टाईम गृहीत धरला जातो का? तर नाही, वॉच टाईम शॉर्ट व्हिडिओचा अजिबात गृहीत धरला जात नाही. त्यासाठी लाँग व्हिडिओ आहेत, त्यावरती मी डिटेल्स व्हिडिओ तुम्हाला बनवूनच तुमच्यासाठी. तर इथंच आता मी व्हिडिओ थांबवते. येईल लवकरात लवकर तोही व्हिडिओ तुमच्यापर्यंत. जसा आज सेवेचा आलेला आहे तसाच येईल. तुम्हाला तर सांगितलं आहे कुठल्या पद्धतीनं कशी काय सेवा करायची आणि डिटेल्समध्ये व्हिडिओ पाहिजे असेल तुम्हाला की किती पारायण करायची, कसे करायचे, संकल्प कसा घ्यायचा काय, तर ते आपल्या चॅनलवरती अगदी साध्या आणि सहज शब्दामध्ये व्हिडिओ बनवलेले आहेत, जसे मी करते त्याच पद्धतीनं. तर भरपूर व्हिडिओ आहेत चॅनलवरती या अगोदर मी टाकलेले, तर नक्की पहा. आणि तोपर्यंत चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. Thanks for watching. Bye.